हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास श्रावण मासातील शिवमूठ या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन वर्षा ऋतू, श्रावण मास, शुक्ल पक्ष. या श्रावण मासात शुक्ल आणि कृष्ण पक्षामध्ये दोन्हीमध्ये चार सोमवार आपल्याला मिळत आहेत. अठ्ठावीस जुलै, चार ऑगस्ट, अकरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट. तर या सोमवारी आपल्याला विशेष करून महादेवाची सेवा करायची आहे. माझ्या माता बहिणींना, कोणत्याही हिंदू धार्मिक नवविवाहित स्त्री पुरुषांनी शिवमूठ व्रताचे आचरण संकल्प सोडून किमान पाच वर्षे, अकरा वर्षे, एकवीस वर्षे वा जीवनभर उद्यापनासह अवश्य करावे असे आहे. असे नाही की पाच वर्ष केले आणि नंतर उद्यापन करून सोडून दिले, असे नाही. करू शकता तुम्ही शेवटपर्यंत, पण एकदा तरी उद्यापन व्हायला हवं. कारण विवाह संस्कार म्हटले की दोन अनोळखी जीवाचे, मनाचे, शरीराचे, कुटुंबाचे, घराण्याचे नाते संबंध जोडल्या जातात. ते शेवटपर्यंत प्रेमाचेच राहावे यासाठी शिवपार्वतीने या शिवमूठ व्रताचे आयोजन आपल्या मानवी जीवनात केले आहे. मित्रांनो, जो भक्त बाराही महिने शिवावर अनन्य भावाने प्रेम करतो त्याला शिवासमान समदृष्टी प्राप्त होते. आपल्या भक्तिमार्गाचा उद्देश तोच आहे. शिवलिंग पूजा आपण पंडिताच्या माध्यमातून देखील करू शकता जर आपल्याला जमत नसेल. मित्रांनो, शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून श्रावण मासाला सुरुवात होत आहे आणि समाप्ती शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. अर्थात या वर्षीच्या श्रावण मासात चार सोमवार पडत आहेत.
मित्रांनो आणि माझ्या माता बहिणींनो, शिवलिंगावर अभिषेक झाल्यावर शिवलिंगाला दोन वस्त्र व उपवस्त्र वाहायचे आहे. भस्मचूर्णाचे तीन बोटे ओढायचे आहे व शिवलिंगावर थोडे भस्मचूर्ण चोळायचे आहे. अखंड अक्षत वाहा. आणि आता शिवमूठ वाहताना आपल्या उजव्या हाताने मूठभर धान्य घेऊन शिवलिंगावर अंगठा करून, म्हणजे अंगठा वर करून आपल्याला ते वाहायचे आहे. धान्य वाहताना मंत्रोच्चार अवश्य करायचा आहे मित्रांनो. तो मंत्र असा आहे की शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ तांदळाची शिवा, म्हणजे जी शिवमूठ शिवमूठ असेल तिचा उच्चार आपण करायचा आहे. माझ्या सासरची सारी माणसे माझ्या गोडीची कर रे शिवा, किंवा नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिनी शृंगे भृंगे महाकाल गणयुक्ताय शंभवे नमः, असाही मंत्र आपण घेऊ शकता. मित्रांनो, पहिला सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. या सोमवारी अखंड सफेद तांदळाची शिवमूठ आपल्याला वाहायची आहे. दुसरा सोमवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. या सोमवारी पांढऱ्या तिळाची शिवमूठ व्हायची, तीळ मात्र विना पॉलिशचे हवे. तिसरा सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. या सोमवारी हिरव्या अख्ख्या मुगाची शिवमूठ व्हायची आहे. चौथा सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. या सोमवारी जवसाची शिवमूठ आपल्याला व्हायची आहे. मित्रांनो, दरवर्षी शिवमुठीतील धान्याचा हाच क्रम असतो, एवढे लक्षात ठेवा. एखाद्या वर्षी पाचवा सोमवार मिळाला तर सत्तूची शिवमूठ व्हायची असते. मित्रांनो, शिवमूठ वाहिल्यानंतर पुढचे उपचार आपल्याला करायचे, पण शिवमूठ वाहण्या अगोदर आपल्याला रुद्राभिषेक शिवलिंगावर घेणे गरजेचे आहे, हे विसरता कामा नये मित्रांनो. आपण मंदिरात प्रवेश केला आणि शिवलिंगाजवळ गेलो आणि लगेच मूठ वाहिली असं नाही. शिवाच्या एकशे आठ नावाचा उच्चार करून बेलपत्र व्हायचे. त्यानंतर म्हणजे अभिषेकानंतर सफेद रंगाचे फूल व्हायचे आहे. धूपदीप ओवाळायचा आहे. जमल्यास आरती, कापूर आरती करा, श्रीफळ ऋतुफळ वाहा, नमस्कार करा, प्रदक्षिणा घाला आणि दहा मिनिटे शिवमंत्राचा माळेविना जप करायचा आहे. जमल्यास शिवमुठाचे यथाशक्ती दान ब्राह्मण देवता वा गरजवंताला करायचे आहे. तिथेच कोणी असेल मिळाले तर. मंदिरात व आपल्या घरी येऊन बाकीची सेवा शिवसेवा सायंकाळी करावी, कारण सायंकाळी परत मंदिरात जाऊन बेलपत्र शिवलिंगावर वाहणे कोणालाही शक्य नाही. तोपर्यंत आप जमल्यास उपवास करा. दूध व दुधाचे पदार्थ घ्या, ऋतुफळे वा त्यांचा रस घ्या. तिखट मीठ मात्र अजिबात खाऊ नका मित्रांनो.
तसेच आपणा सर्वांना माझे महत्त्वाचे सांगणे म्हणजे या शिवमूठ व्रतासाठी शिवलिंग पूजा जागृत मंदिरातीलच असावी. अर्थात त्या ठिकाणी शिवलिंगावर रुद्राभिषेक रोज घेतला जावा, जंगम वा ब्राह्मण देवतेद्वारा, घरच्या वा फोटोतील शिवलिंगावर नाही मित्रांनो. कारण घरचे शिवलिंग, घरी शिवलिंग ठेवणे हे मुळात शास्त्रमान्य नाही आणि ठेवले तर आपल्याला त्याचे सर्व नियमानुसार पाळावं लागतात, नियम पाळावे लागतात ते, आणि त्यावर देखील आपल्याला रुद्राभिषेक घ्यावा लागतो रोजच्या रोज, तरच असे शिवलिंग हे जागृत असते. अन्यथा आपल्या मनातील इच्छा पूर्ण होणार नाहीत मित्रांनो. ज्या इच्छेने आपण कर्मकांड करता आहात त्या इच्छा जीवाशिवातील दोन जीवातील वा दोन नात्यातील प्रेमानंद निर्माण होणार नाही. कारण कर्मकांड आपण करत आहोत ते जर धर्मशास्त्रानुसार नसेल तर फळाची अपेक्षा करणे योग्य नाही मित्रांनो. म्हणूनच माझे आपणास नेहमी सांगणे असते की आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार, दुसरा तिसरा कोणी नाही मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा शिवमूठ संबंधी जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा आणि प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.